तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं Grape Master All Crop Solutions मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही दीपक सर यांच्यासोबत आहोत. नमस्कार. तर दीपक सर, चौकी अवस्था ते फ्लॉवरिंग म्हणजे सेटिंग स्टेज पर्यंत आपण कोणकोणते स्प्रे घेतले पाहिजे कीटकनाशक?
तर डाळिंब बागेमध्ये मधमाशी ही अत्यंत महत्वाची आहे.
बरोबर.
त्यासाठी फुलोरा अवस्था पूर्वी आणि फुलोऱ्यात हे दोन प्रकारचे कीटकनाशक वापरले पाहिजे. साधारणतः फुलोरा अवस्था पूर्वी इमिडाक्लोरोपिड अर्धा ml per litre आणि फुले दिसायला सुरुवात झाल्यानंतर बेनेवा 0.7 ते 0.9 ml per litre याची ही फुलोरा अवस्थेपूर्वी फवारणी घ्यावी.
बरोबर.
आणि फुलोरा अवस्थेत स्पिनोसॅड साधारणतः अर्धा ml per litre या प्रमाणात घ्यावी. आणि फ्लोराच्या मध्यंतरी करंज ऑइल अधिक नीम ऑइल याची फवारणी घ्यावी. आणि सेटिंग अवस्था असताना डेलिकेट साधारणतः 1 ml per litre या प्रमाणात फवारणी घ्यावी.
साधारणतः सूर्यास्तानंतरच आपण हे स्प्रे घेतले पाहिजे. त्याने काय होतं, जे मधमाशा आहे ते त्यांच्या पेटीत जात असते आणि त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची हानी होत नसते. तर शक्यतो आपण हे जे स्प्रे दीपक सरांनी जे सांगितले आहे ते आपण सूर्यास्तानंतरच घेऊ शकतात आणि त्यामुळे आपल्या डाळिंब बागेला सुद्धा फायदा होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुमच्या डाळिंब बागेचे व्यवस्थापन करू शकतात व अधिक माहितीसाठी आपण Grape Master app download करा. त्याच्यावर जे प्रश्न असतील त्याची आम्ही उत्तरं तुम्हाला योग्य पद्धतीने देऊ शकतो. धन्यवाद.